चाललेलो आहे कोल्हापूरला. आम्ही आत्ताच आमच्या गावावरून भोरवरून निघालेलो आहे आणि आम्ही आता थेट चाललोय कोल्हापूरला. तर चला मित्रांनो, आपली राईड कंटिन्यू करू. तर आम्ही आहे आत्ता खंबाटकी घाटामध्ये. तर आता इथून आपण स्ट्रेट कोल्हापूरला जाणार आहोत. त्याच्या आधी एक फक्त आपला नाश्त्याचा ब्रेक होणार आहे. तर तिथे गेल्यावरती मी तुम्हाला बाकीच्या डिटेल्स सांगतो आणि संपूर्ण व्हिडिओ बघा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. चलो.
येथील श्री करवीर निवासिनी अंबाबाईचं जे मंदिर आहे ते महाराष्ट्रातील साडेतीन श शक्तिपीठांपैकी एक आहे आणि त्याच मंदिरात किंवा त्याच अंबाबाईचं दर्शन घ्यायला आपण चाललेलो आहोत. सो फायनली मित्रांनो, तुम्ही माझ्या बघ माझ्या मागं बघताय, आपण फायनली मंदिरात पोहोचलेलो आहोत आणि आत्ताच आपलं दर्शन पण झालेलं आहे. आपण आपण मस्तपैकी महालक्ष्मीचं दर्शन घेतलेलं आहे, प्रसाद पण आपल्याला मिळालेला आहे आणि आज शनिवार असल्यामुळं बऱ्यापैकी गर्दी आपल्याला दिसते इथं. तर आपण आता पटकन तुम्हाला मी मंदिराचे चांगले सिनेमॅटिक शॉट्स दाखवतो आणि नंतर तुम्हाला माहिती सुद्धा सांगतो. खूपच सुंदर अशी इथं दीपमाळ पण दिसतीये, खूपच उंच देखील आहे आणि हा मंदिराचा परिसर. इथं उंबराचं झाड देखील आहे, हे पण खूप विस्तीर्ण आहे आणि प्राचीन दिसतंय. करवीर निवासिनी महालक्ष्मी आई म्हणजेच अंबाबाई. महालक्ष्मी मंदिर वास्तुकला रचनेवर जे नक्षीकामाचे संकेत आहेत त्यावरून असे सांगण्यात येते की हे मंदिर साधारणपणे चालुक्य शासन काळातील आहे, म्हणजेच इसवी सन सहाशे ते सातशे काळातील असावे. मंदिराची बाहेरची संरचना आणि स्तंभांची कलाकृती हा कलेचा एक अद्भुत नमुना आहे आणि देवीची जी मूर्ती आहे ती रत्नांपासून बनवलेली आहे. ही सुद्धा जवळजवळ पाच हजार ते सहा हजार वर्षापूर्वीची आहे असे सांगितले जाते. महालक्ष्मीची ही जी मूर्ती आहे ती साधारणपणे चाळीस किलो वजनाची आहे. कोल्हापूर पर्यटनामध्ये महालक्ष्मीचं मंदिर हे प्रमुख स्थान आहे. यासाठीच देवीच्या दर्शनासाठी दरवर्षी लाखो भाविक भेट देत असतात. हिंदू धर्मशास्त्रानुसार प्राचीन काळी केशी राक्षसाचा मुलगा कोल्हासूर हा इथे राज्य करत होता. याने राज्यात अनाचार व सर्वांना त्रस्त करून सोडले होते, म्हणून देवांच्या प्रार्थनेवरून महालक्ष्मीने त्याच्याशी युद्ध केले. हे युद्ध जवळपास नऊ दिवस चालले होते आणि अश्विन शुद्ध पंचमीस महालक्ष्मीने कोल्हासूर या राक्षसाचा वध केला. त्यावेळेस कोल्हासूर महालक्ष्मीला शरण गेला आणि तिच्याकडे आपल्या नगराची म्हणजेच कोल्हापूर व करवीर ही नावे आहेत ती तशीच चालू ठेवावीत असा वर मागितला. त्याचप्रमाणे या नगरीला कोल्हापूर वा करवीर या नावाने ओळखले जाऊ लागले.
शहरात प्रवेश करताच तुम्हाला उजव्या हाताला जो खाली रस्ता घेऊन जातो तो सरळ जातो जानाई मातेकडे आणि तोच रस्ता पुढे तसाच राजवाड्याकडे जातो. सर्व मंगल मांगल्ये शिवे सर्वार्थ साधिके शरण्ये त्र्यंबके गौरी नारायणी नमोस्तुते. मित्रांनो, हेच भोरचे ग्रामदैवत असलेले जानाई मातेचं मंदिर. जानाई मातेचं हेच रूप पाहून मन अगदी प्रसन्न होऊन जातं मित्रांनो. जानाईची यात्रा ही भोरकरांसाठी, आम्हा भोरकरांसाठी ही एक खूप मोठी पर्वणीच असते, कारण की हाच तो दिवस असतो की या दिवशी जे आम्ही आमच्या गावापासून लांब राहतो किंवा जे बाहेरगावी असतात पण आहेत ते प्रॉपर भोरमधले, ते सगळे सगळेजण भोरमध्ये येतात आणि जानाई मातेचं दर्शन नक्कीच घेतात आणि हा आनंदाचा क्षण, उत्साहाचा क्षण सगळे एकत्र आनंदाने घालवतात आणि संपूर्ण या यात्रेला, या यात्रेची शोभा वाढवतात. Mandhardevi म्हणजेच kalubai सातारा जिल्ह्यातील वाई तालुक्यात वसलेलं, निसर्गाच्या सानिध्यात असलेलं हे एक जागृत देवस्थान. भोरपासून अगदी सतरा ते अठरा किलोमीटर अंतरावर असलेलं हे एक काळेश्वरीचं एक जागृत देवस्थान. या kalubai ची यात्रा पौष महिन्यातील पौर्णिमेला असते, म्हणजेच शाकंभरी पौर्णिमेच्या दिवशी. श्री काळेश्वरी देवी ही आदिमाया पार्वतीचंच रूप आहे. ही देवी नवसाला पावणारी असल्यामुळे हजारो भाविक इथं वर्षभर देवीच्या दर्शनासाठी येत असतात. Mandhardevi म्हणजेच आई kalubai. गर्द करवंदीच्या वनराईत विराजमान असलेल्या kalubai चे स्थान शंभू महादेवाच्या डोंगर रांगेत पुणे सातारा जिल्ह्याच्या तसेच वाई, भोर, खंडाळा या तीन तालुक्याच्या सरहद्दीच्या शिखरावर वसलेले आहे. मांदर पर्वत हा वाईच्या उत्तरेकडे आहे. यालाच मांढरगड असे सुद्धा म्हणतात.
हे देवीचं मंदिर कोणी आणि कधी बांधले याची काय फारशी नोंद नाही आहे इतिहासामध्ये. मंदिराच्या हेमाडपंथी शैलीतील बांधकामामुळे हे मंदिर प्राचीन असल्याचे समजते. सह्याद्री पर्वतरांगेतील एका उंच शिखरावरती साधारणपणे चार हजार सहाशे पन्नास फूट टेकडीवरती हे मंदिर आहे. ते साताऱ्यापासून वीस किलोमीटर अंतरावर तर भोरपासून देखील सतरा ते अठरा किलोमीटर अंतरावरती हे मांढरदेवीचं मंदिर आहे. मंदिर त्याप्रमाणे आकाराने लहान आहे, पण सभामंडप आणि त्याचा गाभारा बऱ्यापैकी मोठा आहे. गाभाऱ्यामध्ये चांदीचे सुरेख काम केलेले दिसून येते. कळस रेखीव असून त्यावर गाय, सिंह यांच्या मूर्त्या बसवलेल्या आहेत. मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिरासमोर दीपमाळ आहेत. मुख्य मंदिराच्या भोवती आपल्याला गोजीबाबा, मांगीरबाबा अशी देवीची सेवक व राखणदार यांची मंदिरं पाहायला मिळतात. तसेच मुख्य मंदिरासमोर डोंगरात काही अंतरावरती म्हसोबा देवाचं देखील ठाणं आहे असं सांगितलं जातं. kalubai मंदिर परिसर निसर्गरम्य असून वनराईने नटलेला आपल्याला दिसून येतो.
एक दीड तासाच्या अथक परिश्रमानंतर अखेर आम्ही मंदिरापाशी पोहोचलेलो आहोत आणि हे मंदिराचं नयनरम्य असं दृश्य दृश्य किती प्रसन्न वाटतंय.